सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
महाराष्ट्राच्या चर्मकार विकास संघाचे संस्थापक अध्यक्ष संजय हरिश्चंद्र खामकर यांनी नुकतीच शिर्डी लोकसभा मतदारसंघातून बळीराजा पार्टी पक्षाकडून नुकताच खासदारकीचा उमेदवारी अर्ज दाखल केला असून यावेळी पक्षाचे पदाधिकारी अधिकारी महेंद्र धाडवे, सत्यप्रकाश अर्जुने, जकीर अन्सारी, विनोदन मोर्या, अरुण गाडेकर, वकील आनंद लहामगे, वकील अविनाश शेजवळ, सिमोन जगताप आदींसह विविध पदाधिकारी हजर होते. याप्रसंगी बोलताना संजय खामकर म्हणालेत की, शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या विकासात आजी माजी खासदारांना विकासाची कामे करण्यात अपयश आलं असून त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे विकासाचा अजेंडा नाही. खासदार लोखंडे हे निळवंडेचे श्रेय घेऊन पाणीदार खासदार म्हणून मी काम केले हे सांगत आहेत, तर मग नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी महसूल मंत्री थोरात यांचे निळवंडे योगदान नाही का, असा सवाल विचारत खासदार वाकचौरे यांचं वय झालं तरी त्यांना सत्तेचा मोह सुटत नसल्यामुळे आपण ही उमेदवारी करत असल्याचं संजय खामकर यांनी सांगितलंय. खामकर म्हणालेत की, दोन्ही खासदारांची कामगिरी निराशादायक आहे हे जनतेच्या लक्षात आलंय. दोघांनी लोकसभेत कधी शेतकऱ्यांच्या किंवा सर्वसामान्यांच्या प्रश्नावर प्रश्न विचारले नाहीत. एकमेकांवर भ्रष्टाचाराचे आरोप करून ते लोकांची फसवणूक करत आहेत. पाणीदार खासदार हा लोखंडेंचा ढोंगीपणा आहे. दोन्ही खासदार कोरोना काळामध्ये कोठे होते? जेव्हा लोक अडचणीत होते त्यावेळी आपण जनतेच्या बरोबर होतो असं सांगत आपण खासदार झालो तर शेतकरी विविध प्रश्न, खते, औषधे, शेती अवजारांना सबसिडी, बेरोजगारांना रोजगार, या परिसरातील लोकांसाठी कारखानदारी असे विविध प्रश्न सोडवण्यासाठी आपण खासदारकीच्या माध्यमातून काम करणार असल्याचं सांगत जनता आता परिवर्तन करणार असल्याचं यावेळी सांगितलंय. जागर जनस्थानसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.